हाय मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळेजणे? आपल्या सीमा झेंडे व्लॉग्स या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप स्वागत करते. काय म्हणतोय तुमच्या इथला उन्हाळा? आमच्या इथे पुण्यामध्ये तर भयानक गरम होत आहे सध्या. चाळीस पंचेचाळीसच्या अराउंड रोज टेम्परेचर आहे आणि या उन्हामुळे घामामुळे अगदी इतका कंटाळा येतो ना, कुठलंही काम नको वाटतं, स्वयंपाक तर त्याहूनही नको वाटतो, कारण गॅसपाशी उभं राहिलं की घामाच्या धारा चालू होतात. तर त्याच्यामुळे ना उन्हाने अगदी जीव काढलेला आहे. असं वाटतं मस्तपैकी ए सी लावून दिवसभर छान झोपा काढाव्यात. पण आपल्या बायकांना कसला आलाय आराम, काही ना काहीतरी आपली घरातली छोटी मोठी कामं चालूच असतात. आणि उन्हाळा म्हटलं की ते घामाचे कपडे, त्याच्यामुळे ना मी रोजच्या रोज मशीन लावते शक्यतो. कधीमध्ये आधीमध्ये गॅप पण पडतो, कारण माझी साडेसहा किलोची मशीन आहे आणि उगीचच कपडे नसताना ती मशीन लावणं, मग त्याच्यामुळे पाणी पण वेस्ट होतं, त्यात टाईम पण वेस्ट होतो, त्या मशीनचा लाईट पण वेस्ट होती. त्याच्यामुळे जेवढी कपडे साठली तरच मग मी लावत असते रोजचे कपडे धुवायला. आणि ए सी आहे ना माझा आता जवळजवळ एक वर्ष बंदच होता, म्हणजे मा मागच्या मेमध्ये आपण मे संपला, पावसाळा चालू झाला तेव्हा जो बंद केला आहे, त्याच्यानंतर आहे ना आधीमध्ये ॲक्च्युली लावायला हवा होता, पण मी तो काय लावला नव्हता. आणि त्याच्यानंतर बांधकाम वगैरे चालू होतं, तर त्याच्यामध्ये बाहेरचा जो डक असतो तर तो डक्ट पण पूर्ण बंद करून ठेवला होता. तर त्याच्यामुळे येऊन सर्व्हिसिंग वगैरे करून गेले आत्ता एक पंधरा वीस दिवसापूर्वी माणसं. आणि सानवीचं चाललं होतं पटकन लवकर ए सी चालू करून घे, पण बांधकाम चालू असल्यामुळे ना बाहेर डक्टवरचं जे का म्हणजे बांधलेलं होतं ना ते आम्हाला काढताच येत नव्हतं, तर ते त्यांच्या त्यांच्याकडून काढून घेतलं आणि ए सीची सर्व्हिसिंग वगैरे करून घेतली. आणि त्यांनी असं सांगितलं की उन्हाळा असू नसू तुम्ही ॲटलिस्ट महिन्यातून एकदा तरी ए सी चालू करायला पाहिजे एखाद दो एक दोन तासासाठी. तर मी ह्या वर्षीपासून ते फॉलो करणार आहे. आणि दर सहा महिन्यांनी आपल्या ए सीची सर्व्हिसिंग झालीच पाहिजे, तर त्याचा एक म्हणतो ना आपण लाईफ मेंटेन राहते त्याची. तर असो घरामध्ये म्हणजे माझं जे किचन ओटा आहे तिथे आणि बाथरूममध्ये मी एक आहे ना वस्तू आणली होती आणि ती मी इथे बसवत आहे. तर तुम्ही म्हणाल ही काय ठाकाठाकी करते. ॲक्च्युली आहे ना मला ड्रिल मशीन आत्तापर्यंत मी कधीच वापरली नव्हती आणि मला सुद्धा आहे ना भिंतीवर डेकोरेटिव्ह वस्तू लावायची खूप हौस आहे, पण असं वाटतं की एक दोन बिळं पाडण्यासाठी त्या बाहेरनं फर्निचरवाल्याला बोलवा, तो काय कुठं हे हँगर लावून दे, ते हँगर लावून दे, एवढी एवढीशा गोष्टीसाठी ते इतके पैसे घेतात. आणि घरात मश मशीन असून पण, ड्रिल मशीन असून पण मी ती कधीच वापरली नव्हती.
पण आता म्हटलं की ह्याला त्याला म्हणत बसण्यापेक्षा, लावून दे लावून दे म्हणत बसण्यापेक्षा आपणच शिकावं. आणि मी पहिल्यांदा मशीन मारायला घेतली आणि जे भिंतीवर जे ड्रिल मशीन आपण जेव्हा मारतो ना तेव्हा ते एकदम इझिली इझिली नाही म्हणता येणार पण पटकन पडतं होल. पण इथे ना नेमकं मी फर्स्ट टाईम होल मारत होते, ड्रिल मशीन मार मारत होते, मी यूज करत होते आणि नेमकं बाथरूममध्ये पूर्ण स्टाईल्स, त्या किचन ओट्याच्या वरती पण पूर्ण स्टाईल्स, तर ती ड्रिल मशीन इतकी घसरत होती ना, तर मी खुणा वगैरे करून घेतल्या प पहिल्या पूर्ण पेन्सिलने आणि ना त्या ड्रिल मशीनने मी मारायला सुरुवात केली तर खरं, आणि मला त्या ड्रिल मशीनच्या आवाजानेच इतकी भीती वाटायला लागली, असं वाटत होतं माझ्या हातावर काही तो जाळ येतोय का काय आतला, कारण आतमध्ये ना थोडासा असा स्पार्क येत असतो. तर सुरुवातीला खूप भीती वाटली. आणि अशा गोष्टी आहे ना आपण शक्यतो लेडीज करायला जात नाही, पण मला असं वाटतं ना की खरं आपण बायकांनी आहे ना कुठल्याच गोष्टीमध्ये कोणावरच अवलंबून राहायला नको. आपल्या गोष्टी आहे ना अशा छोट्या मोठ्या आपणच कधीतरी हिंमत करून का होईना करायला पाहिजे, कारण जेव्हा आपली इच्छा असते ना तेव्हा आपल्याला कुणीच मदत करायला येत नसते. एक तर आपल्याला पैसे मोजावे लागतात, नाही तर घरातल्यांच्या हातापाया पडायला लागतं. तर त्याच्यामुळे ना अशा छोट्या मोठ्या गोष्टी आपण आपल्याच कधीतरी शिकून घ्यायला पाहिजे. आणि अशा गोष्टी जरी आपण महिला त्याच्यामध्ये जास्त इंटरेस्ट घेत नसलो किंवा ह्या वाटेला जात नसलो तरी मला असं वाटतं जिथं आपल्याला गरज आहे ना तिथे आपण बिनधास्त उडी मारली पाहिजे, एकटीने का होईना. आणि मी तेच केलं. मला या ड्रिल मशीनची इतकी भीती वाटते, म्हणजे हातात घ्यायची सुद्धा भीती वाटते, पण ना मी हिंमत केली, कारण मी आहे ना हे हँडवॉश मागवले होते, हँडवॉशचे जे डबे असतात ना ते मागवले होते. इतके सुंदर मला ते मेशोवर भेटले ना, अराउंड दोनशे अडीचशेच्या काहीतरी आसपास याची किंमत आहे. आणि जे आपण खाली जे ठेवतो ना तर ते इतकं खराब होत होतं सारखं, ते हँडवॉशचे डबे पांढरे पडायचे आणि सा सत सतरा वेळा ते इकडं पड तिकडं पड, आणि त्यातलं संपलं की मग ते नाही का घासून वगैरे ठेवायचे. आणि खूप जुने डबे होते माझे, मी तुम्हाला दाखवेल नंतर की कसला अवतार झाला त्याचा. आणि ते कसं खाली ठेवल्यामुळे ना खाली सतत पा जर पाणी असेल फ्लोअरवर किंवा त्या बेसिनच्या इकडं, तर त्या पाण्याने ना अजून खालच्या साईडने पूर्ण आहे ना त्याला कधी कधी असं शेवाळं वगैरे पकडतं. तर त्याच्यामुळे मी ते ना अक्षरशः फेकून दिले ते डबे. आणि हे एकदम म्हणजे नाही का भिंतीला फिट आहेत आणि तुम्ही बघू शकता की किती लगेच लुकच चेंज होतो. म्हणजे जेव्हा आपण खाली ते हँडवॉश माझे जे डबे होते ते आणि हे इथं भिंतीला लावल्यानंतर तुम्ही लुक बघू शकता की किती मस्त वाटत आहे. आता इथं मी किचन ओट्याच्या इकडे एक लावलेला आहे हँडवॉश, कारण आपण सतत काही ना काहीतरी स्वयंपाक करायला गेलो तर हात धुतोच. तर अशी ना मी एक म डेअरिंग केलेली आहे म्हणता येईल घरामध्ये. आणि आता ड्रिल मशीन मला वापरता यायला लागलेली आहे. आणि इथून पुढे जेव्हा पण मला काही घरामध्ये ड्रिल करून काही फिटिंग करायचं आहे ते आता माझं मीच करणार आहे. तर असं इथे आहे ना स रोज संध्याकाळी आहे ना अगस्त्यला मी घेऊन शुभंकरोती ब म्हणायला बसते. पण त्याची आहे ना एक अट असते, तो काय येतो शुभंकरोती म्हणायला ते मी तुम्हाला पुढे जाऊन दाखवेलच, या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते कळेल. इथे जस्ट फक्त त्याचं तुम्ही गंमत बघा.
वा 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 वा. छान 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 छान.
शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपकर कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशी पाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी. जय बाप्पा, जय बाप्पा. आता काय करायचं?
खाली
काकाई नमस्कार स्वामींना, नमस्कार स्वामींना म्हण श्री स्वामी समर्थ.
खाली
हा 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 तू बोल पहिलं ओम गण गण.
ओ
<laughs> आता त्याचं स्टॅमिना संपला, आता भरपूर झालं. आता त्याचा जो खाऊ आहे,
येते
आता त्याचा जो खाऊ आहे तो त्याला मिळणार आहे, ते म्हणजे खडी साखर. खडी साखरेसाठी बाळ आमचं इथे एवढं वेळ बसतं, हा, एवढं गरमाईत. हा हा धर हातात धर, हातात धर. हा धर. ओडलं. खा खा.
आणि
अरे अरे पडली पडली, चल देते मी. धर धर धर. बास बास चोर. बायकर सगळ्यांना बायकर बायकर मोबाईल मध्ये बायकर.
Bye bye.
तर बघितलं ना तुम्ही, शुभंकरोती म्हणायला यायचं म्हणजे त्याला हवे असते खडी साखर देवाच्या इथली, त्याच्यासाठी तो येतो, खातो आणि निघून जातो. पण असो काही का होईना, आपल्या मुलांना आपले जे देवधर्म आहे किंवा आपले जे रीतिरिवाज आहे ते आपण आपण शिकवायला हवे. तर त्याच्यासाठी त्यांना ही एक संस्काराचा भाग आहे. तर त्याच्यामुळे मी रोज त्याला बसवत असते खडी साखरेच्या आशेने का होईना, पण तो तिथं बसतो, देवासमोर हात जोडतो, डोकं टेकवून पाया पडतो, हे माझ्यासाठी खूप आहे. तर असो, आता देवाचं झाल्यानंतर एकदम मी तुम्हाला चिकनचं दाखवत आहे, पण त्याच्यामुळे म्हणजे मलाच ऑड वाटते, पण तरी पण मी तुम्हाला ही रेसिपी एक शेअर करते पटकन, तुमच्या मुलांना आवडेल अशी. चिकन आहे ना सानवी म्हणजे डायरेक्टली खायला खूप म्हणजे तिला आवडतच नाही अजिबात. पण आता सध्या आहे ना तिचं स्विमिंग वगैरे चालू आहे आणि स्विमिंगच्या सरांनी पण सांगितलं की प्रोटीनची खूप गरज आहे तिला, तर त्याच्यामुळे ना तिला चिकन, अंडी, दूध, चीज वगैरे चालू करा. तर मी तिला ना असं म्हणजे फ्राईड पद्धतीने चिकन मी तिला सध्या दे म्हणजे अधूनमधून देत आहे. रेग्युलर तर होत नाही, कारण मला आमच्या घरात एवढं जास्त नॉनव्हेज खाल्लं जात नाही, आठवड्यातून एखाद्या वेळेला असतं. आणि तिलासुद्धा त्याच्यामध्ये अति उल्हास आहे नॉनव्हेज खायचा, म्हणजे उल्हास म्हणजे आवडच नाही अजिबात. तर त्याच्यामुळे ना मी तिला चिकनची भाजी वगैरे न करताना तिला आता असं फ्राईड चिकन करून दे देत आहे सध्या अधूनमधून.
तर chiken sixty five झटपट मी इथं बनवलेलं आहे. काही नाही, आपले बोनलेस चिकनचे पीस आणायचे, सिक्स्टी फाय मसाला मिळतो, chiken sixty five मसाला तो लावलेला आहे आणि थोडंसं कॉर्नफ्लोअर टाकलेलं आहे. त्या मसाल्यामध्ये सुद्धा असतं कॉर्नफ्लोअर, काही टाकायची गरज नाही, पण तरी पण मी थोडंसं क्रिस्पी होण्यासाठी टाकलेलं आहे आणि छान आहे ना फ्राय करून घेतलेले आहे तेलामध्ये. आणि थोडंसं ना ह्याला मी चायनीज टच देण्यासाठी जेव्हा आपण फोडणी करतो, फोडणीमध्ये लसूण कढीपत्ता टाकायचा असतो आणि त्यात ते चिकनचे पीस डायरेक्ट म्हणजे परतून घ्यायचे असतात. पण थोडंसं आहे ना मला कांदा आणि याच्यामध्ये ना शिमला मिरचीचा जो फ्लेवर आहे ना तो खूप आवडतो आणि थोडंसं चायनीज टच पण येतो त्याला, तर त्याच्यामुळे मी इथे शिमला मिरची कांदा टाकून घेतलेला आहे. लसूण कढीपत्ता तर टाकायचाच आहे आणि याच्यामध्ये टोमॅटो सॉस पण तुम्ही टाकू शकता, खूप छान लागतं, किंवा चिली सॉस टाकायचा, खूप छान लागतं. आणि याच्यामध्ये जे तळलेले पीस आहेत आपले फ्राईड चिकनचे जे पीस आहेत ना ते टाकून घ्यायचे आहे याच्यामध्ये आणि जस्ट परतून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे केलेलं जे chiken sixty five किंवा चिकन चिली म्हणू शकतो आपण याला, चिकन चिलीसुद्धा सेम अशाच पद्धतीने करतात. आणि आता सध्या आहे ना सानवीला सुट्ट्या चालू असल्यामुळे वेगवेगळ्या रेसिपी करत आहे मी. त्यातलीच एक रेसिपी म्हणजे ना झटपट मी व्हेज biryani केली होती बघा, कढईमध्ये मी केली होती. नेहमीची माझी जी biryani ची पद्धत आहे ना अगदी सेम त्याच प्रकारे पण व्हेज केली होती. त्याच्यामध्ये ना सगळ्या भाज्या मी पहिले तेलामध्ये फ्राय करून घेतल्या होत्या आणि याच्यामध्ये ना पनीर पण मी भरपूर प्रमाणात ॲड केलं होतं आणि बाकी राईस वगैरे पण शिजवून घेतला होता. आणि नंतर कढईमध्ये सगळ्या भाज्या मिक्स केल्या, दही मसाला ॲड करून मिक्स केला आणि तो जो भात आहे रेडी भात तो मी याच्यामध्ये टाकून मस्त अशी व्हेज biryani झटपट अशी कढईमध्ये मी तयार केली होती. इतकी ऑसम झाली होती ना. रेसिपी मी डिटेलमध्ये शूट नाही करू शकले कारण मी खूप गडबडीत होते त्यावेळेला, पण म्हटलं की चला की फायनल रिझल्ट जो आहे तो तुमच्याशी शेअर करूयात, कारण माझं biryani ची जी पद्धत आहे ती तुम्हाला माहिती आहे, मी बऱ्याचदा शेअर केलेली आहे. तर असो आजच्या व्हिडिओमध्ये मी बऱ्याचशा गोष्टी शेअर केलेल्या आहेत की मी काय वेगळं धाडस केलेलं आहे. म्हणजे जास्त काही मोठं धाडस नाही आहे, ड्रिल पाडायचं धाडस आहे, पण ते पण माझ्यासाठी खूप मोठं आहे. आणि असो बाकीच्या रेसिपीज वगैरे पण मी तुमच्याशी छान अशा शेअर केलेल्या आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट करा आणि तुम्हाला जर आवडला आपलं चॅनलवरची व्हिडिओ तर नक्की सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, बाय.